हॅलो मित्रांनो, मी निलेश, स्वागत आहे आपला नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहे होळीची वेज थाळी. पण मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सपोर्ट करा आणि लाईक करा. चला मग ह्याच्या पुढे तुम्हाला मनीषा सांगेल. चला मग.
तर आज बनवणार आहे वरण भात. तर या डब्यामध्ये ठेवलं आहे मिक्स डाळ, मुगाची डाळ आणि तुरीची डाळ आणि याच्यामध्ये आहे तांदूळ. आज आम्ही होळी आहे म्हणून नवीन कुकरचं उद्घाटन करतोय. हा आमचा नवीन कुकर 5 लिटरचा आहे. चला बनवूया. आता डाळ स्वच्छ धुवून घेऊया 2 पाण्याने. डाळ आपले धुवून झाले, आता ते कुकरमध्ये ठेवले. आता तांदूळ धुवून घेऊया. तांदूळसुद्धा 2 पाण्याने धुवून घ्यायचं. माझी आई जेवण बनवते, मी फक्त बोलते. रोज माझी आईच जेवण बनवते. आता डाळ शिजवताना एक टोमॅटो घेतलाय, अर्धा कापून टाकलाय, त्याच्यावर भात ठेवलाय, तांदूळ ठेवलाय आणि चवीनुसार मीठ टाकूया. आता आपण झाकण लावून घेऊया. आज होळी आहे म्हणून आम्ही नवीन कुकरचं उद्घाटन केलंय. आता गॅस पेटवू. आता आपण 5-6 शिट्या होऊ द्यायच्या कुकरच्या. तोपर्यंत डाळ भात शिजतंय तोपर्यंत आपण बटाटे पण शिजत टाकूया. 5 बटाटे घेतलेत, ते पण धुवून घेऊया स्वच्छ. बटाटे धुवून झालेत, आता झाकण लावू आणि बटाटे पण शिजवून घेऊ. बटाट्याला सुद्धा 5-6 शिट्या होऊ देऊ. इकडे बटाटा शिजतोय आणि इकडे डाळ भात शिजतोय. इकडे डाळ भात शिजतोय तोपर्यंत आपण मेथीची भाजी धुवून घेऊया. मेथीची भाजी आता धुवून घेऊया. मेथीची भाजी सुद्धा 2-3 पाण्याने धुवून घ्यायची.
भाजी पूर्ण स्वच्छ धुवून घ्यायची. हे बघा किती माती निघाले, म्हणून 2-3 पाण्याने धुवूनच घ्यायची भाजी, कारण मेथीच्या भाजीमध्ये आपण छोटे छोटे आळ्या असतात, किडे असतात, स्वच्छ धुवून घ्यायची. हे बघा किती पहिल्याच पाण्यामध्ये किती घाण निघाली. मेथीची भाजी आपली स्वच्छ धुवून झाले 3-4 पाण्याने. आता आपण लसूण घेतलाय, मिरची घेतले आणि एक कांदा घेतलाय. कांदा कापून घेऊया. इथे बटाटा सुद्धा शिजलाय आणि डाळ भात सुद्धा झालाय. तोपर्यंत कुकर थंड होत आहे, तोपर्यंत आपण मेथीची भाजी बनवूया. कढई ठेवले धुवून, आता ती गरम होते, तोपर्यंत आपण कांदा कापून घेऊया. कांदा सुद्धा धुवून घ्यायचा. आता आपण लसूण टेचून घेऊया. लसूण आपला टेचून झालाय, आता कांदा कापूया. कांदाही कापून झालाय, आता मिरची कापून घेऊया. चला आता कढई गरम झाले, आता तेल टाकूया. तेल गरम झालंय, आता लसूण टाकूया. लसूण, कांदा आणि मिरची ते भाजून घेऊया याला, थोडंसं लाल होईपर्यंत. जास्त नाही लाल करायचं, थोडंसंच करायचं. आता चवीनुसार मीठ टाकूया. हे मिक्स करून घेऊया.
आता कांदा आपला भाजून झालाय. आता मेथीची भाजी टाकूया. भाजी आता हलवून घेऊया. भाजी बी वाफेवर शिजवायचे, पाणी नाही टाकायचं. भाजी आता 10 ते 15 मिनटं कमी गॅसवर शिजवून द्यायचं. आता आपण पुरी बनवणार आहे, थोड्याशाच पुऱ्या बनवणार आहे आणि चपाती. त्यासाठी मीठ टाकूया. गव्हाचं पीठ आता चाळून घेऊया. आता पीठ मळून घेऊया. थोडं थोडंसंच पाणी टाकायचं. मेथीची भाजी अशी अधूनमधून चेक करत राहा, शिजले की नाही. याच्यामध्ये अजून पाणी आहे, पूर्ण पाणी आटू द्यायचं. मेथीची भाजी शिजायला 10-15 मिनटं लागतातच. आता अजून आपली भाजी शिजली नाही, आपण परत 5 मिनिटांनी पाहूया. आपलं पीठ मळून झालंय. थोडा थोडा वेळ झाकून ठेवूया आणि आपली भाजी पण तयार झाले. बघा पूर्ण पाणी सुकले, भाजी पूर्ण शिजले. आपण बटाट्याची भाजी बनवूया. त्यासाठी मिरची आणि लसूण टेचून घेऊया. आमच्याकडे खलबत्ता आहे, पण तरी ग्लासामध्ये पटकन होऊन जातं. मिरची आणि लसूण टेचून झालाय. आता आपण बटाट्याची तयारी करूया. बटाटा सोलून घेऊ. कढई ठेवले गॅसवर. आता आपण बटाट्याची तयारी करूया. कांदा कापूया.
कढई गरम झाले, आता तेल टाकूया. तेल आपलं गरम झालंय, आता मोहरी टाकूया. मोहरी तडतडायला लागली की जिरंसुद्धा टाकूया. जिरंही तडतडायला लागले. आता मिरची आणि लसूण जे वाटलं होतं ते टाकूया. आता भाजून घेऊया. आता कांदा टाकूया, कांदा कढीपत्ता. आता कांदा भाजून घेऊया. आता मीठ टाकूया चवीनुसार. थोडं भाजून घेऊया. कांदा भाजलाय आपला. आता टोमॅटो टाकूया. टोमॅटो सुद्धा भाजून घेऊया. थोडी हळद टाकूया. आता हे हलवून घेऊया. टोमॅटो असा बारीक करून घ्यायचा. टोमॅटो आपला नरम होईपर्यंत झाकण ठेवूया 2 मिनिटं. 2 मिनिट झालेत, आता झाकण काढूया. बघूया टोमॅटो बारीक झालाय का.
टमाटा तर बारीक आपला मस्तपैकी.
टोमॅटो आता बारीक झालाय आपला. आता बटाटा टाकूया. बटाटा आता मिक्स करून घेऊ मसाल्यामध्ये. आपली बटाट्याची भाजी तयार आहे. आता आपण कोथिंबीर टाकूया. बटाट्याची भाजी आपली तयार आहे. आता आपण डाळीला फोडणी देऊया. डाळ आणि भात शिजला आहे. आता आपण कुकर खोलूया.
आता आपण डाळीला फोडणी देऊया. डाळीचा बघा चांगला गाळ झालाय. लसूण घेतलाय, 2 मिरच्या घेतल्या, थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता. चला आता डाळीला फोडणी देऊया. आता स्टीलची डेचकी ठेवले, ती गरम होऊ द्या. आपली डेचकी गरम झाले. आता तेल टाकूया. मोहरी टाकली आहे. आता जिरं टाकूया. कढीपत्ता, जिरा आणि लसूण, मोहरी हे टाकले. आता भाजून घेऊया. आता चवीनुसार मीठ टाकूया.
भाजून दे ना, जळण ना पाप.
थोडी हळद टाकूया, अर्धा चम्मच हळद. आता डाळ टाकूया. कुकरमध्ये जे गरम पाणी होतं तेच टाकूया. आता कोथिंबीर टाकूया.
आणि एक
आता 5 मिनिटं उकळून देऊया डाळीला, म्हणजे आपली डाळ तयार. डाळीला बघा उकळी आले, डाळ आपली तयार आहे. आता डाळ झाले, आता आपण पुऱ्याची तयारी करूया, पुरी बनवूया. चला आता आपण पुरीची तयारी करूया. कढई ठेवले गरम करायला. आता त्याच्यामध्ये तेल टाकूया. तेल आपलं गरम होत आहे तोपर्यंत आपण पुरी बनवूया. एक वाटी घ्यायची टोकदार आणि त्याच्याने असे गोल गोल पुऱ्या बनवून घ्यायच्या. आम्ही असेच झटकीपट पुरी बनवतो, ते एक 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 नाही घेत. तर आता तेल तापले का बघूया, थोडंसं पीठ टाकून बघूया. हां, पीठ आपलं हे
टाकून घेऊया.
हो, तेल आपलं तापले. आता पुऱ्या टाकूया.
हे बघा आपल्या पुऱ्या कशा टम सारख्या फुगल्यात. पुऱ्या आम्ही थोड्याशाच केल्यात कारण की घरात जास्त कोण पुरी खात नाही. पुरी आपल्या बनवून झाल्या, तळूया. आपले पापडही तळून झाले. आता आपण भजे बनवूया. त्यासाठी चण्याचं पीठ घेऊ आणि लसूण आणि मिरचीची कुटून घेतलं आहे. पाणी टाकून असं मिक्स करून घेतलं आहे. आता थोडीशी हळद टाकूया, अर्धा चम्मच, आणि चवीनुसार थोडंसं जिरं टाकूया, जिरंसुद्धा अर्धा चम्मच टाकू आणि चवीनुसार मीठ. आता आपण मिरची भजे बनवूया. मिरची घेऊ, पिठामध्ये अशी पूर्ण मिक्स करून घ्यायची. ही मिरची तिखट नसते म्हणून अद्रक आणि मिरची, म्हणून लसूण आणि मिरचीचा ठेचा टाकला आहे, कारण ही मिरची तिखट नसते ना, थोडेसा तिखटपणा यावा म्हणून. आता आपण पलटून घेऊया. तेल एकदम चांगलं तापलंय. मिरची भाजून झाले चांगले दोन्ही बाजूनी. आता काढून घेऊ. आपले मिरचीचे भजेही तयार आहेत. आता परत मिरची टाकूया.
पहा मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही होळी स्पेशल वेज थाळी बनवली आहे. पुरी आहे, पापड आहे, श्रीखंड घेतलं आहे, बटाट्याची भाजी, थोडीशी मेथीची भाजी, डाळ, भात आणि मिरची. चला आपण खाऊन बघूया. खूपच छान झाली या. आता जरा पुरी आणि श्रीखंड खाऊ. खूपच छान प्रकारे बनवली या. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्हीही ट्राय करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.